मुंबई म्हणजे सकारात्मकता. मग आजच्या या दिवसाची सुरुवात आपणही सकारात्मकतेने, पॉझिटिव्हिटीने करूया.
नमस्कार, मी डॉक्टर मधुर गवळी, योगतज्ञ. आज आपण भुजंगासन ह्या आसनाचा अभ्यास करत आहोत. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण सगळेच पाठदुखी, मानदुखी, खांदेदुखी यासारख्या विकारांना सामोरे जात आहोत. यासाठी भुजंगासन हे आसन उत्तम आहे. भुजंगासनामध्ये अनेक फायदे आहेत. आपल्या सर्व मणक्यांना व जवळच्या स्नायूंना या आसनाने बळकटी येते. भुजंगासन करताना आपण काही दक्षता घ्यायला हव्यात. मणकेचा ताठरपणा, स्टिफनेस जर असेल तर 5 ते 10 सेकंदांच्या वर आपण भुजंगासन सहसा करू नयेत. तसेच हर्निया, पोटात वायू साठणे किंवा स्लिप डिस्क याचा आपल्याला त्रास असेल तर भुजंगासन करणे टाळावे. तसंच पाठीच्या किंवा पोटाच्या जर आपल्या काही शस्त्रक्रिया झाल्या असतील तर वैद्यकीय सल्ल्याशिवाय भुजंगासन करू नये. घेरंड संहितेमध्ये भुजंगासनाचे खूप छान वर्णन आलेले आहे. अंगुष्ठनाभिपर्यंत मधौ भूमौ च विन्यसेत, अर्थात पायाच्या अंगठ्यापासून नाभीपर्यंतचा भाग जमिनीवर तळहात ठेवून आपले छाती फणा काढलेल्या नागाप्रमाणे वर उचलणे म्हणजेच भुजंगासन. आता आपण भुजंगासनाचा अभ्यास करणार आहोत, पण तत्पूर्वी सूक्ष्म व्यायाम आपण बघणार आहोत. भुजंगासनासाठी आपण स्कंद संचलन आणि मणिबंध विकासक हे सूक्ष्म व्यायाम करणार आहोत. या सूक्ष्म व्यायामामध्ये सर्वप्रथम स्कंद संचलन ह्या प्रक्रियेचा अभ्यास करूया. सावकाश सर्वप्रथम दंड स्थितीत दोन्ही हात आपल्या कमरेवर ठेवणार आहोत. यानंतर खांद्यांची पुढच्या दिशेने वर्तुळाकार हालचाल सुरू करूया. 1, 2, 3, सावकाश उलट दिशेने 1, 2, 3, सावकाश दोन्ही हात कमरेजवळ. यानंतर मणिबंध विकसक म्हणजेच मनगटाचे वर्तुळाकार आवर्तन. या सूक्ष्म व्यायामामध्ये सर्वप्रथम दोन्ही हात सावकाश छाती समोर आणून समोर आलेल्या हातांची मूठ वळून घेणार आहोत. हातांची मनगटातून सावकाश वर्तुळाकार हालचाल करणार आहोत. 1, 2, 3. सावकाश उलट दिशेने. 1, 2, 3. सावकाश दोन्ही हात कमरेजवळ. अशा प्रकारे सूक्ष्म व्यायामांचा अभ्यास पूर्ण झालेला आहे. सूक्ष्म व्यायाम केल्यानंतर आता आपण भुजंगासनाच्या अभ्यासाकडे वळूयात. भुजंगासनाची स्थिती ही विपरीत शयन स्थिती आहे. सावकाश आपण बैठक स्थितीतून विपरीत शयन स्थितीत जाणार आहोत. विपरीत शयन स्थितीतून भुजंगासन स्थिती आपण घेणार आहोत. दोन्ही पाय जुळवलेले आहेत. सावकाश दोन्ही हात आपल्या छातीजवळ नेत सावकाश श्वास घेत आपली छाती, खांदे आणि मान वर घेत आहोत. संथ श्वसन चालूच आहे. 3 ते 5 सेकंद आपण ही आसन स्थिती टिकवून ठेवणार आहोत. सावकाश श्वास सोडत छाती, खांदे आणि कपाळ जमिनीजवळ नेणार आहोत. भुजंगासनाची स्थिती पूर्ण झालेली आहे. यानंतर आपण मकरासन करणार आहोत. सावकाश दोन्ही पायांमध्ये थोडे अंतर घेणार आहोत आणि आपले दोन्ही हात सावकाश आपल्या खांद्यांजवळ नेणार आहोत आणि आपली मान किंचित उजवीकडे किंवा डावीकडे कललेली आहे. डोळे बंद आहे. संथ श्वसन चालूच आहे. भुजंगासनामुळे शरीरावर जो काही ताण निर्माण झालेला आहे तो ताण आपण ह्या विश्रांतीकारक आसनामधून घालवत आहात. यानंतर मकर आसन आपण सोडणार आहोत. सावकाश दोन्ही पाय जुळवून घ्यायचे आहेत आणि आपले दोन्ही हात सावकाश कमरेजवळ नेणार आहोत. विपरीत शयन स्थिती पूर्ण झालेली आहे. भुजंगासन करताना काही चुकांचा आपण आढावा घेऊया. दोन्ही पायांमध्ये फार अंतर नसावे. दोन्ही हात खांद्यांच्या रेषेत असावेत व शरीरापासून खूप दूर नसावेत. घाईघाईने शरीर वर घेऊ नये व नाभीपर्यंतच शरीर सावकाश वर घ्यावं. अशा प्रकारे भुजंगासनाचा अभ्यास आज आपण केलेला आहे.
मुंबईत विविध ठिकाणी म्हणजे मैदानांमध्ये, उद्यानांमध्ये, अगदी सोसायट्यांमध्ये सुद्धा लाफ्टर क्लब सुरू झालेत. म्हणजे खळखळून हसण्याचा योग आणि आरोग्यदायक ऊर्जा. चला तर आपणही खळखळून हसूया आणि दिवसाची एक सकारात्मक सुरुवात करूया.
खळखळून हसून झालं असेल तर आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा गुड मॉर्निंग सह्याद्री.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे हे मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
अहो.
काय ग अग,
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बरला हात याची जोडीदार. अहो.
काय ग अग,
काय हो?
कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत याची अति हो श्रेष्ठा.
गाठी जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एकूणच आपलं सांगणं काय असतं की आपलं आरोग्य जपा.
ही जी समोर आपल्याला वनस्पती दिसते ही डाळिंब नावाची वनस्पती आहे. यालाच दाडिम असं संस्कृत नाव आहे आणि अनार असं याला हिंदीमध्ये म्हणतात. तर या वनस्पतीचे वेगवेगळे प्रकार आहेत. मस्कतचं डाळिंब हे सगळ्यात उत्कृष्ट धरलं जातं, कारण त्यात बिया अतिशय बारीक असतात आणि गर किंवा रस हा भरपूर असतो. तर ही वनस्पती आंबट, मधुर आंबट आणि फक्त मधुर अशा तीन पद्धतीची आपल्याला मिळू शकते. एकंदरीत ही वनस्पती मधुर रसाची, मधुर विपाकाची आणि अनुष्ण म्हणजे धड उष्णही नाही आणि धड थंडही नाही अशा पद्धतीची आहे. कोणताही पित्ताचा प्रकार, मग डोकं दुखत असू दे, मळमळ होत असू दे, जळजळ होत असू दे, हा ह्याच्या रसाने उत्कृष्ट पद्धतीने कमी करता येतो. तोंडामध्ये अरुची जर असेल तर शेंदेलोण आणि पादेलोण एक एक चिमूट घेऊन त्याच्यामध्ये जर 2 चमचे आपण हा डाळिंबाचा रस घातला आणि तोंडामध्ये हे धरून नंतर गिळून टाकलं तर उत्कृष्ट पद्धतीने तोंडातली अरुची जी आहे, बेचवपणा आहे तो कमी होतो आणि अन्नाला रुची लागायला लागते. खूप लहान मुलांना सततचा खोकला येत असतो. अशा वेळेला डाळिंबाचा रस थोडासा गरम करून त्याच्यामध्ये मध किंवा गूळ घालायचा आणि ते जर चाटण आपण त्या मुलांना वारंवार दिलं तर खोकला उत्कृष्ट पद्धतीने कमी येतो. हृदयाचा आजार असताना, छातीमध्ये दुखत असताना डाळिंबाचा रस पोटात घेणं हे खूप उपयोगी पडतं. त्यांनी कोठाही साफ होतो, त्याच्यावरून लघवीलाही साफ होतं आणि छातीतला दुखावा कमी होतो. कृमी जर पोटामध्ये होत असतील, जंत होत असतील तर अशा वेळेला डाळिंबाची साल जी आहे ती वावडिंग आणि इंद्रयव याचा काढा करून पोटात घ्यायचा. एक 7 दिवस हे औषध घेतल्यानंतर एरंडेल तेलाचा जुलाब घ्यायचा की सर्व जंत मरून पडतात, त्याची अंडीही मरून पडतात आणि कृमींच्या माद्यांना वंध्यत्व येऊन पुढं कृमींची वाढ होत नाही. ह्याच्याबरोबर कावीळ जर झालेली असेल तर अशा वेळेला डाळिंबाचा रस जो आहे तो साखरेवरती घेणं हे इष्ट आहे आणि जेवण 2 दिवस बंद ठेवलं तर कडकडून भूक लागायला लागते आणि काविळीतला जो पित्ताचा भाग आहे तो कमी व्हायला लागतो. याबरोबरीनंतर क्षयामध्ये जेवण झाल्यानंतर जी फळं खायची आहेत त्याच्यामध्ये पिकलेला आंबा थोड्या प्रमाणामध्ये, खजूर थोड्या प्रमाणामध्ये, डाळिंब, मुसुंब, पपई अशी फळं जर घेतली गेली तर वजन वाढायला लागतं, खोकला कमी येतो, रक्त जे आहे ते अंगात भरायला लागतं आणि क्षयाच्या कोणत्याही ट्रीटमेंटला त्याचा उपयोग होतो. एकंदरीत काय, डाळिंब हे जे आहे ते मधुर रसाचं, मधुर विपाकाचं आणि अनुष्ण वीर्य असं आहे, तर त्याचा आपण सगळ्यांनी वापर करून घ्यायला पाहिजे.
आता मुंबईत राहायचं म्हणजे बाहेरचं खाणं आलंच. आणि खरं सांगू का, मुंबईतल्या स्ट्रीट फूडची ना काही मजाच निराळी आहे. देशभरातल्या विविध चवी तुम्हाला इथे चाखता येतात.
आणि हो, वडापाव हे तर मुंबईचं कम्फर्ट फूड आहे. तुम्ही अजूनपर्यंत एखाद्या स्टेशनच्या बाहेर उभं राहून टपरीवर गरमागरम वडापाव आणि कडक चहाचा आस्वाद घेतला नसेल तर तुम्ही आजतागायत मुंबई अनुभवलीच नाहीत हो. मी काय म्हणतो, तुम्ही सुद्धा गरमागरम चहाचा आस्वाद घ्या, मी सुद्धा आलोच गरमागरम वडापाव आणि चहाचा आस्वाद घेऊन. कुठेही जाऊ नका, पाहत रहा गुड मॉर्निंग सह्याद्री.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुन्हा प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुन्हा प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
निसर्गाची हाक जर आपण ऐकली नाही ना, तर निसर्ग आपल्या डोक्यावरचा हात काढून घेणार. आपण नवनिर्मिती केली नाही ना, तर निसर्गाला आपल्यामध्ये काहीही रुची राहणार नाही.
देवभक्ती 7 in 1 Atri अगरबत्ती.
सात्विकतेची, मांगल्याची, पावित्र्याची अनुभूती.
7 दिवसांसाठी 7 खास सुगंधांची प्राप्ती.
पितांबरी देवभक्ती, वाढवी प्रसन्नता मनाची.
ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला सांगू का, मुंबईकर, पाऊस आणि लोकल म्हणजे एक वादळी नातं आहे. पण यात नेमकं आपण काय करायचं? काळजी करू नका, मी आहे ना, सांगतो. सर्व प्रवाशांना सूचित करण्यात येते की सकाळी 10:10 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणारी स्लो लोकल आज प्लॅटफॉर्म क्रमांक 3 ऐवजी 4 वर थांबेल. प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल आम्ही दिलगीर आहोत. ती जरा त्रास देते, वाट पाहायला लावते, कधी कधी ठरल्या वेळेत येत नाही, पण तिच्याशिवाय पर्याय सुद्धा नाही ना हो. तीच ती आपली लोकल. मुंबईतली लोकल ही मुंबईकरांच्या हृदयाची स्पंदन आहेत. पण या लोकलमधली गर्दी कधी कधी नकोशी वाटते, कारण हीच गर्दी कधी कधी जीवावरचा धोका ठरते. म्हणूनच मी काय सांगतोय ते नीट लक्षपूर्वक ऐका. दरवाजाजवळ अजिबात उभं राहू नका. मोबाईलमध्ये गुंग होऊन स्टेशन चुकवू नका. आपली पर्स, बॅग सांभाळा. आणि हो, एकमेकांकडे थोडंसं हसून बघा. न जाणे कोण कोणत्या विवंचनेत असेल. लोकलमध्ये भांडू नका हो. भजन कीर्तन ऐका आणि एन्जॉय करा. आणि हो, आमची मुंबई असं अभिमानाने म्हणताना मग ती जबाबदारीने स्वच्छही ठेवा. मुंबईचा पाऊस हे एक अजब रसायन आहे ना. तो तुम्हाला थांबवतो, स्वप्नाळू करतो, हळवं करतो आणि अशा वेळी एखादं रोमॅन्टिक गाणं तुमच्या ओठांवर आल्याशिवाय राहत नाही. खिडकीशी बसून मुंबईच्या या भिजणाऱ्या नजाऱ्याकडे पाहताना काय छान वाटतं ना. मी काय म्हणतो, तुम्ही सुद्धा एक रोमॅन्टिक गाणं ऐकत हा भिजणाऱ्या मुंबईचा नजारा एन्जॉय करा. मी तुम्हाला भेटायला पुन्हा येणार आहे पुढच्या सोमवारी सकाळी 8 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर गुड मॉर्निंग सह्याद्री घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
झिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी अगन. रिम झिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगे कैसी अगन. ला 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 ला। पहले भी यूं तो बरसे थे बादल, पहले भी यूं तो भीगा था आंचल. ला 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 ला। पहले भी यूं तो बरसे थे बादल, पहले भी यूं तो भीगा था आंचल. अब के बरस क्यों सजन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगी कैसी अगन. ला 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 ला। इस बार सावन बहका हुआ है, इस बार मौसम बहका हुआ है. ला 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 ला। इस बार सावन बहका हुआ है, इस बार मौसम बहका हुआ है. जाने पी के चली क्या पवन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगे कैसी अगन. रिम झिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगे कैसी अगन. रिम झिम गिरे सावन, ला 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 ला. रिम झिम गिरे सावन.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत गुड मॉर्निंग सह्याद्री, गुड मॉर्निंग सह्याद्री, गुड मॉर्निंग सह्याद्री.